पंढरपूरवरून निघालेल्या एसटीचा यवतजवळ भीषण अपघात, 30 जण जखमी. दौंड तालुक्यात यवतजवळ असलेल्या सहजपूर गावाच्या हद्दीत एसटी बसचा अपघात झालाय. भरधाव वेगात असणारी एसटी झाडावर आदळून हा अपघात घडल्याचे समोर आले आहे. या घटनेत बसमधील 30 जण जखमी झाले आहेत. जखमींना जवळपासच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारांसाठी भरती करण्यात आले आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मिळालेल्या माहितीनुसार एसटी बस पंढरपूरवरून मुंबईकडे चालली होती. पुणे सोलापूर रस्त्यावरून बस वेगाने जात असताना झाडावर आदळली. या घटनेत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. जखमींना ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून काही जण गंभीर असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अपघात इतका भीषण होता की अक्षरशः बसचा चेंदामेंदा झाल्याचे दिसून येत आहे. अपघातानंतर स्थानिक रहिवासी, समाजसेवक, पोलीस यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. तसेच मदतकार्य सुरू झाले असल्याचे सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. रस्त्यावरील ही वाहतूक कोंडीचे नियोजन पोलिसांकडून सुरू आहे. पुण्यात अपघातांचे सत्र सुरूच आहे. वारंवार होणाऱ्या जीवघेण्या अपघातांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आता बस चालक, एसटी चालक यांच्यावरही विश्वास ठेवायचा का नाही, असा सवाल उपस्थित होऊ लागलाय.